उत्तर मुंबई आणि डहाणू या दोन लोकसभा मतदारसंघामधून 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेत पालघर लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. डहाणू मतदारसंघातीलच बराचसा भाग आताच्या पालघर लोकसभा मतदारसंघात येतो. या मतदारसंघात भाजप आणि कम्युनिस्ट पक्षांची ताकद दिसून येते. यावेळी हितेंद्र ठाकूर यांचा बहुजन विकास आघाडी पक्ष हा पूर्ण ताकदीनिशी रिंगणात उतरल्यानं राखीव असणाऱ्या पालघर मतदारसंघातील तिरंगी लढतीत कमालीची चुरस निर्माण झाली होती. ठाकूर यांच्या पक्षानं रिंगणात उडी घेतल्यानं भाजप आणि ठाकरे गटाची सारी समीकरणं बदलली. मात्र पालघर लोकसभा मतदारसंघात सगळी आव्हानं पेलत भारतीय जनता पक्षाच्या डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांनी विजय खेचून आणलाच. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या भारती कामडी यांचा पराभव केला. त्यामुळे शिवसेना, भाजप आणि काँग्रेस अशा तिन्ही प्रमुख पक्षांचे अस्तित्व असलेल्या या मतदारसंघात भाजपची ताकद अधोरेखित झाली. भाजपची हीच ताकद विधानसभेत त्यांची जमेची बाजू ठरणार का? बहुजन विकास आघाडीची या भागात असणारी ताकद निकालावर कशी परिणाम करणार? यासाठी या मतदारसंघाची पूर्वस्थिती लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर कसं आहे पालघर विभागातील विधानसभांचं चित्र, हेच आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आदिवासी मतदारांचा राबता असणाऱ्या पालघर लोकसभा मतदारसंघात विधानसभेच्या एकूण 6 जागा आहेत. यात डहाणू, विक्रमगड, पालघर, बोईसर, नालासोपारा आणि वसई या मतदारसंघांचा समावेश होतो. 2019 मध्ये या मतदारसंघात कशा प्रकारे निवडणुका पार पडल्या यावर एक नजर टाकूयात. तर डहाणू विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे विनोद निकोळे हे 72,114 मतं मिळवून विजयी झाले. त्यांनी भाजपचे पास्कल धनारे यांचा 4,707 मतांनी पराभव करत निवडणुकीत यश मिळवले. परिणामी पास्कल धनारे यांना 67,407 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. या मतदारसंघात भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं मोठं वर्चस्व दिसून येतं. निर्मितीपासून दोनदा इथून त्यांचा विजय मिळवण्यात यश आलं. त्यामुळं महायुती आणि महाविकास आघाडी इथं विजय मिळवण्यासाठी कसे प्रयत्न करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर 2019 मध्ये जिल्ह्यातील विक्रमगड विधानसभा मतदारसंघात धक्कादायक निकाल लागला. इथल्या निवडणुकीत भाजपचे माजी मंत्री विष्णू सावरा यांचे सुपुत्र हेमंत सावरा यांचा पराभव राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील भुसारा यांनी केला. कोकणा समाजाचा जात फॅक्टर चालल्यानंच या ठिकाणी भाजपचा पराभव झाल्याचं बोललं गेलं. या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील भुसारा 88,425 मतं मिळून विजयी झाले, तर भाजपचे डॉक्टर हेमंत सावरा यांना 67,026 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. तब्बल 21,399 मतांनी हेमंत सावरा यांना अनपेक्षितपणे पराभवाला सामोरं जावं लागलं. मात्र हेमंत सावरा यांच्या विधानसभेतील पराभव त्यांच्यासाठी लोकसभेचा दरवाजा ठरला. नुकत्याच झालेल्या लोकसभेत हेमंत सावरा हे पालघरमधून विजयी होत संसदेत पोहोचले आहेत. त्यामुळं त्यांच्या या जागी इथं कोणाला संधी मिळणार आणि इथली लढत कशी होणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. यानंतर पालघर विधानसभा मतदारसंघात 2019 साली शिवसेनेचा भगवा फडकवत श्रीनिवास वनगा यांना 68,040 मतं मिळून विजयी झाले. श्रीनिवास वनगा यांनी काँग्रेसच्या योगेश नम यांचा तब्बल 40,305 मतांनी पराभव करत मोठा विजय साकारला. त्यामुळं पालघरमधून काँग्रेसला मोठा धक्का बसला.
परिणामी काँग्रेसचे योगेश नमा यांना 27,735 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. पालघर विधानसभेचा उमेदवार देताना शिवसेनेनं हिंमत दाखवली आणि आमदार घोडाकृष्ण अर्जुन यांचं तिकीट कापून पक्षातील श्रीनिवास वनगा यांनी उमेदवारी जाहीर केली. यानंतर घोडा यांनी बंडखोरी दाखवत राष्ट्रवादीत प्रवेश केला, पण त्याच गतीने त्यांची घरवापसी केली. त्यामुळं राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला. असा सगळा गोंधळ असताना काँग्रेसनं योगेश नमा यांना उमेदवारी देऊन तिथला कोटा पूर्ण केला. मात्र काँग्रेसला विजय मिळाला नाही. यावेळी पालघर कुणाच्या ताब्यात जाणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. यानंतर बोईसर विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील 78,703 मतं मिळून विजयी झाले. 2,752 मतांची लीड घेत पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या राजेश पाटील यांनी बहुजन विकास आघाडीची जागा कायम ठेवली. परिणामी त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे विलास तारे यांना 75,951 एवढी दुसऱ्या क्रमांकाच्या मतांवर समाधान मानावं लागलं. विलास तारे यांनी 2009 आणि 2014 मध्ये बहुजन विकास आघाडीकडून निवडणूक लढवून विजय मिळवला. मात्र 2019च्या निवडणुकीपूर्वी त्यांनी शिवसेनेत प्रवेश करत निवडणूक लढवली आणि त्यांची विजयाची हॅट्रिक हुकली. परिणामी या मतदारसंघावरील बहुजन विकास आघाडीची पकड अधोरेखित झाली. यावेळी ही ताकद कमी करण्यासाठी दोन्ही आघाड्यांमधून कोण मैदानात उतरणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर पालघर जिल्ह्यात स्थित नालासोपारा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे क्षितिज ठाकूर 1,49,868 एवढे मतं मिळून विजयी झाले आणि आपल्या वडिलांचा बालेकिल्ला शाबूत ठेवला. बहुजन विकास आघाडीचे क्षितिज ठाकूर आणि शिवसेनेचे प्रदीप शर्मा यांची उमेदवारी घोषित झाल्यानं ही लढत तुल्यबळ होणार असल्याची चर्चा सर्वत्र सुरू होती आणि झालंही तसंच. क्षितिज ठाकूर यांनी नगरसेवक, नगरसेविका, नेते मंडळी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या जोरावर प्रदीप शर्मा यांना सहज मात देत तब्बल 43,729 मतांनी ही निवडणूक जिंकून विजयाची हॅट्रिक साधली. परिणामी शिवसेनेचे प्रदीप शर्मा यांना 1,06,139 एवढ्या मतांवर माघार स्वीकारावी लागली. यावेळी क्षितिज ठाकूर चौकार मारण्याच्या तयारीत आहेत. त्यांना टक्कर देण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीतर्फे कोण रिंगणात उतरणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर पालघरमधील शेवटचा मतदारसंघ वसई विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर यांनी 1,02,950 मतं मिळवून विजय मिळवला आणि वसईवरील आपले वर्चस्व दाखवून दिले. वसई निवडणुकीच्या मतमोजणीत बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा उमेदवार हितेंद्र ठाकूर यांनी 25,995 मतांनी विक्रमी आघाडी घेत विजय संपादन केला. तर प्रतिस्पर्धी उमेदवार विजय पाटील यांना एकूण 76,955 मतावर समाधान मानावं लागलं. असं असलं तरी यावेळच्या लोकसभेला हितेंद्र ठाकूर यांच्या मतदारसंघातच त्यांच्या उमेदवाराची पिछेहाट झाल्याचं बघायला मिळालं. म्हणूनच यावेळच्या निवडणुकीत हितेंद्र ठाकूर कसा विजय साकारतात, युतीसोबत जात निवडणूक लढवतात की आघाडीची साथ घेणार किंवा स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरं जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच पालघर लोकसभा मतदारसंघात आजच्या घडीला 3 मतदारसंघांमध्ये बहुजन विकास आघाडीचं प्राबल्य आहे.
तर इतर 3 मतदारसंघांमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत. परिणामी इथल्या विधानसभांमध्ये भाजपचं वर्चस्व दिसून येत नसलं तरी लोकसभा मतदारसंघात भाजपचं वर्चस्व इथे आधीपासूनच अधोरेखित होत आलेलं आहे. या मतदारसंघात युती आघाडीपेक्षा बहुजन विकास आघाडीची ताकद जास्त आहे हे ठळकपणे दिसून येतं. राज्यात कशीही परिस्थिती असली तरी इथले मतदार हे हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षाच्या पाठीशी उभे राहतात. त्यामुळे इथं निवडणूक लढवताना नेहमीच युती आघाडीची दमछाक होताना दिसून येते. यावेळी तर महाराष्ट्रातील सत्तांतरामुळे अनेक समीकरणं बदलली आहेत. दुहेरीऐवजी इथं तिहेरी लढत बघायला मिळेल, तीही तुल्यबळ उमेदवारांमध्येच. त्यामुळं यावेळी बहुजन विकास आघाडीला याचा फायदा होणार की अन्य दोन आघाड्यांपैकी एकीला इथं यश मिळणार याची उत्सुकता लागून आहे. आपण याचे अपडेट घेणारच आहोत. म्हणजेच काय तर विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी पालघरमधील विधानसभांबद्दल तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.